सो तर पब्लिक सगळ्यांना जय श्रीराम, हर हर महादेव सगळ्यांना. थोडा माफ करा कारण की ना जास्त दिवस ब्लॉग केला ना यूट्यूबवरती. एक झाले 10-12 दिवस झाले ब्लॉग केलेले मध्ये आपण, बट काय झाले का छोटे छोटे क्लिप मुलं आणि जरा मी थोडा बिझी होतो, त्याच्यामुळे टाकता पण नाही आले. थोडा सध्या थोडा कामावरती आहे. सगळ्यांना समजेल आपला पॉडकास्ट येतोय भाई, आपली तयारी झाली पॉडकास्टची. आता आपण चालू आहे मुंब्रा देवीला. मी आहे, समर्थ आहे आणि बाकी जोशी जॉईंट होतोय, हिमेश ऋषी जॉईंट होतोय आपल्याला. आज नवरात्री आहे तर देवीचे दर्शन घेतले पाहिजे. उद्या परवा दुसरे देवीकडे जाऊ, आज मुंब्रा देवी करून येऊ, आपली जवळची देवी आहे तर. तर चला आता निघलोय आणि आजचा ब्लॉग मजा येईल, कंटिन्यू राहा सोबत. भाई बालकुमला येऊन वाजले मला 11:54, बरोबर. आणि मी जेव्हा घरी कॉफी पित होतो तेव्हापासून जोशीचा फोन येतोय, अरे भाई निघ, निघलो मी, निघलो मी. आणि आता फोन करतोय तर बघा कुठे राहिलाय अजून तो, 2 मिनिटं 2 मिनिटं करतोय. एवढा जोशी लेट आहे ना आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात सगळ्यात असं टाइम लागतो त्याला. त्याची प्रॉपर ड्रेसिंग असते भाई, त्याची प्रॉपर हेअरस्टाईल असते, प्रॉपर टिकली असं प्रॉपर लागतो त्याला भाई. दरवेळीचा लेट, दरवेळीचा लेट जोशीचा, दरवेळीचा. काय माहित फुल. काय बोलणार सम्या जोशीला?
काय नाही.
घाबरतो का त्याला? अरे नाही मारत तुला तो, बोल काहीतरी ब्लॉगमध्ये. बघा भाई फुल रेडी बिडी होऊन आलेले आहेत, लय टाइमपास केलेला आहे. मग बघू आ केसा विसा तुम्हाला बोललो ना भाई, बघा फुल केसा विसा फुल ड्रेसिंग विसिंग याला बोलतात. मग बाकी आज कॉलेज कसं नाही?
आज कॉलेज सुट्टी आहे.
समर्थ आलेला आहे, चला निघूया चला.
समर्थाला कुठं पाठवलेलास?
पाणी घ्यायला.
सगळे कलर आहेत आपल्याकडं.
मग बाकी आज सगळे आलेत, ओमकार आलाय ब्लॉग मध्ये, हिमेश, ऋषी. चला मग निघायचा का?
चल.
एकविरा माहिती आहे की एकविराला चाललो नाही, मुंब्राला चाललो. पण मला वाटत नाही जाईल.
जाईल जाईल जाईल.
मुंब्रा देवी माते की जय. पार्किंगला गेलेलो आम्ही खाली, बट आता इकडनं आलोय वरती भाई. अख्खा घुमून फिरवून वापस आलो अँड आता निघलोय दर्शनाला. चला इकडनं थोडा जवळ आहे आणि इकडनं लांब न खालतंय. काय दिलंय रे पैसे? ऋषी तुझी परीक्षा नाही घेते देवी, पाय पाणी दिलाय. आम्ही राहतो ठाण्यात, मुंब्रा देवी आम्हाला एक 10 मिनिटाचा रोड आहे, पण मी एवढ्या वर्षात ना फक्त आता पहिल्यांदाच आलोय देवीकडे. सम्य तू रे?
मी पण पहिल्यांदा आहे.
जोशी पण एवढ्या वर्षात ना पहिल्यांदा आलाय. काय जोशी? हिमेश, हिमेश तर आलाय 2-3 वेळा.
मी दुसऱ्यांदा आहे.
बघितलं म्हणजे एवढा जवळ देवी आहे तरी पण आपण, मी तर पहिल्यांदा आलोय भाई.
ट्रेननी तर मित्रा किती 5 मिनिटं पण नाही लागणार रे बॉबी. एक स्टेशन कलवा ते डायरेक्ट मुंब्रा.
मग चला ठीक आहे, नवरात्रीलाच देवीचा आपल्याला बुलावा आलाय. अँड ऊन आहे थोडा, बट चालते आता, काय चालवून घ्यायचा.
साती आसरा देवी. काय बोलतो?
इथे सगळं आपल्या सात असेल.
बजरंग बली की जय. चला, हवा टाईट झालेली आहे. जोशीची बघा हालत कशी झालेली आहे.
या असा डोंगर आहे.
एकदम स्ट्रेट आहे ना, स्ट्रेट जातोय ना सगळा, त्यामुळे जास्त दम लागतोय रे. जीवदानीला मग काय नाही एवढा वाटत.
पण ते जीवदानीला बरं ती क्रेन बनवली म्हणून.
जीवदानी पण काय वाटत नाही. जीवदानी एकदम सीधी आहे ना, तर काय वाटत नाही.
हा, जे क्रॉस क्रॉस आहे ना भाई,
हे सोम्या बघा, दोन दोन काय नाही वाटत. अजून कुठे जायचंय?
बढिया
मगाशी मी बोललो ना पहिला, हा आपल्याला नीट.
भाई, हालत नाही बिलकुल चढायच्या. चांबडी चांबडी चमकते उन्हात, लक लक.
उन्हात ना लक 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 झाली.
जय. समोर व्ह्यू बघा गाईस. आणि आमचा दर्शन मात्र झालेलं आहे आणि मस्तपैकी घाम आलेला, तर आता हवा खाऊन मस्तपैकी घाम जातोय बघा. बाकी दर्शनाला लाईन काहीच नव्हती आम्हाला, बघा लाईनच नाही. देवी तिकडे काहीच लाईन नाही, गर्दी पण नाही जास्त. आम्हाला वाटलं सॅटर्डे तर गर्दी असेल भाई, पण गर्दी नाही. तर चला खालती उतरलो आम्ही. आम्ही गाडी भाई उन्हात नाही लावली, इकडं सेफ लावलेली मस्त सावलीत, तर बरा झाला. तरी पण बघा चालता चालता किती गरम झाला. आता इकडे आपण जाऊ साकेतची देवी महालक्ष्मी करू आणि मग झालं तर मग आशापुराला जाऊ, नाहीतर मग साकेतची करून घरी जाऊ. ये दे पाणी दे, पाणी दे. बाकी दर्शन कसं झालं पब्लिक? कडक ना दर्शन? दर्शन एक नंबर, गर्दी नाही भेटली मस्त आम्हाला.
एक नंबर.
तर काही जाता जाता आपण आता पारसिकची देवी करतोय, कारण की दुपारचा वेळ ना, तर काही गर्दी नसेल. बाय बाय, रात्री भेटूया. हे दरवाजा लाव समय. चला गाईस, पब्लिक गेलेले आहे. आपल्याला उद्या जायच्या जीवदानीला प्लॅन झालाय. अँड चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आणि एक महालक्ष्मी करून जाऊ. काय बोलतो?